मंडळी, 14व्या वर्षी IPLमध्ये पदार्पण आणि तिसऱ्याच बॅचमध्ये 35 बॉलात 100 रना चोपणाऱ्या वैभव सूर्यवंशीचं यश काही लोकांना डोळ्यात खुपायला लागलंय. बरेच जण वैभवची बॅटिंग बघताना आत्मा तृप्त झाल्याची भावना बोलून दाखवत असतानाच काही जण मात्र वैभव सूर्यवंशीचं वय 14 वर्ष नाही, तो 16 वर्षांचा आहे वगैरे पालुपद लावून बसलेत. आता तर वैभवच्या एका जवळच्या माणसानेच वैभवच्या वयाबद्दल मोठा खुलासा केल्यानंतर आता वैभववर BCCI IPL खेळण्यासाठी बंदी घालू शकतं अशा चर्चांना उधाण आलंय. पण राऊडी बॅटिंगच्या जोरावर डोळ्यांचं पारणं फेडणाऱ्या वैभववर खरंच बंदी येणार का? त्याला IPLला मुकावं लागणार का? अजून कुणी कुणी त्याच्या यशावर, वयावर प्रतिक्रिया दिल्यात, त्याचं यश कुणाच्या डोळ्यात खुपतंय थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, ज्या वयात तुम्ही आम्ही चड्डीतल्या मित्रांसोबत शाळेच्या बोळात लपाछपी खेळत होतो, ज्या वयात गावातल्या वाड्या वगळीनं आपण मव काढत हिंडत होतो, ज्या वयात माळावर बॅटबॉल खेळताना एकमेकांची वाईड बॉलवरून गचुंडी धरत होतो, त्या वयात एक पोरग IPL सारख्या जागतिक लेवलच्या क्रिकेट स्पर्धेत 35 बॉलात फास्टेस्ट शतक मारते, हे काय अनेकांच्या मनाला पटना. पण किती बी पटत नसलं तरी जे आहे ते आहे, सगळ्यांसमोर आहे. आणि 2011 साली ज्यावेळेस धोनी अँड कंपनीनं वन डे वर्ल्ड कप हातात उचलला त्यावेळेचा भावाचा जन्म. त्यानंतर तब्बल 6 वर्षांनी म्हणजेच पहिलीत गेल्यावर वैभवनं बॅट हातात घेतली. पुढे 10व्या वर्षी गल्ली किंवा शाळेतल्या प्रत्येक क्रिकेट मॅचचा तो बॉय ऑफ the match राहिला आणि त्यानंतर केवळ 4 वर्षात तो अंडर 14, अंडर 16, अंडर 19 रणजी खेळत भारतातल्या सर्वात टफेस्ट क्रिकेट लीगमध्ये थाटात बॅटिंग करायला आला. पहिल्याच मॅचमध्ये यशस्वी जयस्वाल सारखा टॅलेंटेड बॅट्समन समोर असताना त्यानं शार्दूल ठाकूरला पहिल्याच बॉलवर सिक्स लावला आणि हे दाखवून दिलं की ये मेरा इलाका है, मैं इधर रूल करने को आयला है. त्या मॅचमधल्या त्याच्या खेळीचं कौतुक संपते ना संपते तोच त्यानं तिसऱ्या मॅचमध्ये डायरेक्ट फास्टेस्ट सेंचुरी ठोकली. सध्याच्या घडीला तो भारताकडून IPLमध्ये सर्वात फास्ट शतक करणारा बॅट्समन आहे. त्याने युसुफ पठाणचं रेकॉर्ड मोडलंय. बरं, त्याचा खेळ पाहून क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर, सिक्सर किंग युवराज सिंग, शांत संयमी भारताची वॉल राहुल द्रविड आणि भारताचे 2 खुंखार ओपनर वीरेंद्र सेहवाग तसंच रोहित शर्मा सुद्धा त्याचं कौतुक करण्यापासून स्वतःला थांबू शकले नाहीत. बाकी कॉमेंट्री करणारे सिद्धू पाजी, त्या आकाश चोप्रा यांनी त्याच्याबद्दल निबार रान हाणलं. असो, एवढ्या सगळ्यांनी कौतुक केले म्हटल्यावर पोरात काहीतरी स्पार्क असेल का नाही? पण आपल्यात तसं नाही. त्याचा खेळ राहिला बाजूला आणि आता त्याच्याविषयी एक वाद उभा ठाकलाय. माजी बॉक्सर आणि ऑलिम्पिक पदक विजेता विजेंद्र सिंग यानं वैभववर काही गंभीर आरोप केलेत. विजेंद्र सिंग म्हणतोय की आजकाल काही जण वय लहान करून क्रिकेट खेळत आहेत, अशी एका ओळीची पोस्ट त्यानं लिहिली आहे. ती सोशल मीडियावर सध्या व्हायरल झाली आहे. त्यावर काही जणांनी उलट विजेंद्र सिंहलाच सल्ले दिले, त्याचं वय नको टॅलेंट बघ अशा कमेंटा केल्यात. आता विजेंद्रचं एक ठीक होतं, पण आता सध्या वैभवच्या जवळच्याच लोकांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे.
त्यात बिहारची दोन पोरं दिसत आहेत आणि त्यांचा असा दावा आहे की वैभव सूर्यवंशी त्यांच्यासोबत खेळायचा आणि त्यांच्या वयाबाबतीत खोटं सांगितलं जात आहे. दरम्यान त्या व्हायरल व्हिडिओमध्ये जी दोन मुलं दिसत आहेत ते व्हिडिओमध्ये सांगतायत की ते समस्तीपूर बिहारचे रहिवासी आहेत आणि नंतर ते व्हिडिओमध्ये त्यांच्या आजूबाजूची ठिकाणं दाखवतात. मग ते सांगतात की वैभव सूर्यवंशी त्यांच्यासोबत खेळायचा, तो त्याला गोलंदाजी करून सराव करायला लावायचा. पुढे तो मुलगा म्हणतो की तो वैभव टुकटुक खेळणारा माणूस नाहीये, तो जिथे तिथे खेळला तिथं त्यानं पहिल्या चेंडूवर षटकार मारलाय. पुढे तो मुलगा बोलतो की बिहारमधील एक मुलगा स्वतःसाठी नाव कमवत आहे, याचा त्याला अभिमान आहे, पण त्याचं वय 14 वर्ष दाखवलं जातं आहे याचं त्याला दुःख आहे. त्याचं खरं वय सांगितलं असतं तर अधिक मजा आली असती. आता त्याचं खरं वय 16 वर्ष आहे असा दावा त्या मुलांनी केला आहे. यानंतर 2023 मधील स्वतः वैभव सूर्यवंशीची देखील एक मुलाखत सध्या व्हायरल होते सोशल मीडियावर आणि त्यात तो सप्टेंबरमध्ये 14 वर्षांचा होईल असं म्हणत असल्याचं दिसत आहे. म्हणजे आत्ता त्याचं वय 16 वर्षांच्या आसपास असायला हवं असं म्हटलं जात आहे. त्यामुळे सोशल मीडियावर अनेक लोक त्याच्या वयावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. या दोन्ही व्हायरल व्हिडिओजनंतर वैभव सूर्यवंशीच्या बॅटिंगपेक्षा त्याचं वय वादाच्या भोवऱ्यात अडकलंय. त्याच्यावर वय लपवल्याचा आरोप होतोय. वैभव आणि त्याच्या घरच्यांच्या म्हणण्यानुसार सध्या तो 14 वर्षांचा आहे आणि याची बोन टेस्ट करून खात्री करून घेतली तरी त्यांची काही हरकत नाही. आता राहता राहिला प्रश्न, 14 वर्षांचा पोरगा इतके लांब लांब सिक्स मारू शकतो का? तर त्याचं उत्तर म्हणजे वैभवचं वय कमी असलं तरी तो शरीरयष्टीनं सुदृढ, उंच आणि मजबूत आहे. दरम्यान स्किल, टायमिंग प्लस योग्य शॉट सिलेक्शन आणि ताकद या कॉम्बिनेशनच्या जोरावर तो उभ्या उभ्या या वयात सुद्धा 90-90 मीटरचे सिक्स लावतोय. वैभवच्या म्हणण्यानुसार त्याच्या हाती बॅट असते तेव्हा तो फक्त बॉलवर लक्ष देतो, बॉलरवर नाही. त्यामुळे समोर कोण आहे कोण नाही त्याला फरक पडत नाही. पण तरीही त्याच्या विरोधकांना 14 वर्षाचं पोरगं इतक्या लांब बॉल कसा मारू शकतो असा प्रश्न पडतोच. पण 13व्या वर्षी IPL ऑक्शनमध्ये खरेदी केल्यानंतर 14व्या वर्षी तो सामन्यात उतरेपर्यंत BCCIने त्याच्या वयाची चाचणी केलीच असणार यात शंका नाही. दुसरं म्हणजे वैभवचे मेंटॉर थेट राहुल द्रविड आणि VVS Laxman आहेत. आता एवढे दिग्गज लोक IPL सारख्या नामांकित स्पर्धेत त्यांच्या खेळाडूचं वय लपवून स्वतःवर नामुष्कीची वेळ ओढावून घेतील असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे BCCI वैभव सूर्यवंशीवर IPL खेळण्याला बंदी घालणार असं चित्र अजून तरी दिसत नाही. हा, इंडियन टीमची जर्सी घालून खेळायला वैभवला टाइम जाईल हे नक्की. आता आपण कोणत्याही खेळाडूनं वय लपवल्यास कोणती कडक कारवाई केली जाऊ शकते त्याचा अंदाज घेऊ. तर बघा, भारतीय खेळाडूंनी जर खेळताना त्यांचं वय लपवलं किंवा खोटं सांगितलं तर BCCI कडक कारवाई करतं. अशा खेळाडूंवर बंदी आणण्यात येते. वयाचा खोटा पुरावा देऊन खेळणाऱ्या खेळाडूंवर 2 वर्षांकरता बंदी घालण्यात येते. या काळात तो BCCIने आयोजित केलेल्या कोणत्या टुर्नामेंट अथवा इतर सामन्यात खेळू शकत नाही. यापूर्वी काही भारतीय खेळाडूंवर अशी कारवाई झाल्याचं समोर आलेलं आहे. बाकी आता वैभवच्या वयाबद्दल जास्त बोललं गेलं पाहिजे का त्याच्या खेळाबद्दल? वैभवचं वय खरंच जास्त असेल का? कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.